हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कामगारानं दोरीच्या साहाय्यानं छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना लोणी काळभोर परिसरात घडली आहे. ही घटना बुधवारी दिनांक 1 मे रोजी सकाळी 8च्या सुमारास बोरकर मळा येथे उघडकीस आली आहे. शंकर शिंदे असं आत्महत्या करणाऱ्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. याबाबत स्वप्नील कदम यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शंकर शिंदे हे मागील 1.5 वर्षांपासून पुणे सोलापूर महामार्गावरील एका हॉटेलमध्ये काम करत होते. ते आपल्या इतर सहकारी कर्मचाऱ्यांसह त्या हॉटेलच्या रूममध्ये राहत होते. मंगळवारी 30 एप्रिल रोजी शिंदे यांच्या मित्राचा वाढदिवस होता. शिंदे वाढदिवसाला न जाता रूममध्ये थांबले होते. दरम्यान बुधवारी दिनांक 1 मे रोजी सकाळी 8च्या सुमारास वाढदिवसाला गेलेले सहकारी परतले. त्यांनी दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे सहकाऱ्यांनी दरवाजा तोडून पाहिला असता शंकर शिंदे हे दोरीच्या साहाय्यानं छताच्या पंख्याला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले. शंकर शिंदे यांनी आत्महत्या का केली याचं कारण समजू शकलं नाही. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत आहेत.